जनसामान्यांचा निर्भीड, निपक्ष, निपक्ष, बुलंद आवाज, Janta thanedar news.
Sangamner तालुक्यातील गारगावमधील एक धक्कादायक घटना समोर येत आहे. पत्नीच्या नरडीवर कुऱ्हाडीने घाव घालून ठार केले. संगमनेर तालुक्यातील गारगाव येथील घटना घडलेली आहे. संगमनेर तालुक्यातील गारगाव येथे पतीने पत्नीच्या चारित्र्यावर संशय घेत कुऱ्हाडीने गळ्यावर व डोक्यावर वार करून निर्घृणपणे हत्या केल्याची धक्कादायक घटना गुरुवार दिनांक 31 जुलै रोजी रात्री 1 वाजण्याच्या सुमारास घडली आहे. चंद्रकला दगडू खंदारे, राहणार घारगाव, तालुका संगमनेर असे मयत व्यक्तीचे नाव आहे. तर या प्रकरणी मुलाने दिलेल्या फिर्यादीवरून दगडू लक्ष्मण खंदारे, राहणार घारगाव, तालुका संगमनेर यांच्या विरोधात खुनाचा गुन्हा दाखल होऊन त्याला पोलिसांनी तात्काळ बेड्या ठोकल्या आहेत. त्याला आज न्यायालयापुढे हजर केले असता एक दिवसाची पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. याचा पुढील तपास पोलीस करत आहेत. याबाबत सविस्तर माहिती अशी की दगडू लक्ष्मण खंदारे हे घारगाव येथील रहिवासी असून त्यांचे छोटेसे कुटुंब आहे. ते शेतीवर आपला उदरनिर्वाह करतात. त्यांना एक मुलगा व सून देखील तेथेच घराशेजारीच राहतात. आरोपी दगडू खंदारे हे नेहमी चारित्र्याच्या संशयावरून आपली पत्नीबरोबर वाद करत होते. गावातील एका व्यक्तीबरोबर पत्नीचे अनैतिक संबंध असल्याचा आरोप करत काही दिवसापूर्वी या व्यक्तीच्या घरी ते काठी घेऊन वाद करण्यासाठी गेले होते. त्यावेळी आरोपी दगडू खंदारे यांना मुलांनी समजावून सांगितले होते. त्याचवेळी गावातील संशय असणाऱ्या व्यक्तीला देखील दगडू खंदारे हे दारूच्या नशेत संशय घेतात असे समजावून सांगितले. दरम्यान बुधवार दिनांक 30 जुलै 2025 रोजी रात्री 8:30 वाजण्याच्या सुमारास दगडू खंदारे व कुटुंबातील सर्वजण जेवणासाठी एकत्र घरात बसले. जेवण झाल्यानंतर पुन्हा दगडू खंदारे हे पत्नीला अनैतिक संबंधाच्या कारणावरून शिवीगाळ करत असताना म्हणाले की, तू तुझे गावातील एका व्यक्तीचे अनैतिक संबंध आहे, तू त्याच्याकडे निघून जा असे म्हणून शिवीगाळ करू लागले. त्यावेळी मुलाला देखील म्हणाले की, तुझ्या आईचे आणि गावातील एका व्यक्तीचे अनैतिक संबंध आहे, एक दिवस मी तुझ्या आईला नाहीतर संशयित गावातील व्यक्तीला मारून टाकणार आहे. त्यानंतर दगडू खंदारे हे घराकडे जात असताना गायीची दोरी हातात घेऊन जात असताना मुलाने हटकवले. ती दोरी पुन्हा गायीला लागणार आहे, ती तेथेच ठेवा असे मुलाने सांगितले. दगडू खंदारे यांनी त्याच्या ठिकाणी दोरी ठेवून झोपण्यासाठी घराकडे पत्नीला शिवीगाळ करत गेले. दरम्यान आरोपी दगडू खंदारे हे झोपण्यासाठी शेतीतील पत्र्याच्या खोलीमध्ये गेले. ते शांत झोपले की नाही हे पाहण्यासाठी मुलगा रात्री 1 वाजता घराकडे गेला. तेव्हा जेव्हा मुलगा घरात शिरला तेव्हा आई चंद्रकला खंदारे ही रक्ताच्या थारोळ्यात पडलेली होती. त्यावेळी वडील तेथे दिसले नाही. आईला उठवण्याचा प्रयत्न केला असता तिचा जागीच मृत्यू झाल्याचे लक्षात आले. त्यानंतर मुलाने दिलेल्या फिर्यादीवरून घारगाव पोलीस ठाण्यात दगडू लक्ष्मण खंदारे, राहणार घारगाव, तालुका संगमनेर यांच्याविरुद्ध खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. घटना घडताच पोलिसांनी आरोपीला तात्काळ ताब्यात घेऊन न्यायालयात हजर केले असता त्याला 1 दिवसाची पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. जनता ठाणेदार न्यूजसाठी रामा लोखंडे, संगमनेर.